शांताताई किचनमधली सर्व कामे करून खूप थकल्या होत्या आणि थकव्यामुळेच त्यांना किचनमध्ये चक्कर येऊन त्या खाली पडल्या. आपल्या आजारी बायकोला किचनमध्ये स्वयंपाक खोलीत काम करताना पाहून विश्वासरावांना खूप वाईट वाटत होते. काही वेळापूर्वी त्यांचा मुलगा राहुल जे काही बोलला ते विसरता न येण्यासारखे होते आणि मुलाचे बोललेले ते शब्द एका काट्याप्रमाणे त्यांच्या हृदयात टोचत होते. विश्वासरावांना अजूनही आठवते की जेव्हा ते नोकरी करत होते तेव्हा त्यांना मुलाकडे काहीही मागण्याची गरज पडत नव्हती. ते काहीही मागण्याच्या आतच राहुल त्यांच्या सर्व गरजा पूर्ण करत होता, कारण विश्वासराव त्यांची सर्व कमाई त्यांच्या मुलाकडे सांभाळायला देत होते. त्यांना रिटायर्ड होऊन काही महिनेच झाले होते, परंतु एके दिवशी अचानक त्यांना हार्ट अटॅक आला आणि त्यांची अवस्था खूप खराब झाली. त्यांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केले गेले. तेव्हा हॉस्पिटलचा खर्च खूप आला, पण देवाच्या कृपेने विश्वासराव बरे होऊन हॉस्पिटलमधून घरी आले. आज जेव्हा त्यांनी आपल्या मुलाला राहुलला सांगितले की माझी महिनाभराची औषधे संपली आहेत आणि तुझ्या आईची तब्येत देखील ठीक नाही, तेव्हा ऑफिसवरून येताना औषधं घेऊन ये. तेव्हा राहुल म्हणाला, बाबा, आता माझ्याकडे तुम्हा दोघांवर खर्च करण्यासाठी एक रुपयाही नाही. तुम्ही रिटायर्ड झालात आणि जेवढे पैसे तुम्हाला मिळाले होते ते सर्व तुमच्या उपचारावर खर्च झाले. तुम्हाला काय वाटते, मोठ्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये फुकट उपचार होतात का? हे बघा, आज 26 तारीख आहे. आणखी 3-4 दिवस थांबा. तुमची पेन्शन होईल तेव्हा मी त्या पैशातून तुम्हाला तुमची औषधे आणून देईल. शांताताई तिथे आल्या आणि म्हणाल्या, ठीक आहे राहुल बाळा, तू 3-4 दिवसांनी आमची औषधे घेऊन ये, पण त्याआधी तू काहीतरी खाऊन घे. तेवढ्यातच राहुलची बायको ज्योती तिथे आली आणि म्हणाली, राहुल, मी किती वेळ बाहेर गाडीत तुझी वाट बघत बसले आहे. अरे उशीर झाला तर सिनेमा पाहायला मजा येणार नाही, चल पटकन. राहुल म्हणाला, अगं हां हा काय निघतच आहे. तो पुढे म्हणाला, आई बाबा, आम्ही दोघेही बाहेर जेवण करून येणार आहोत. आई, तुझ्याकडे पाहून वाटत नाही की तू आजारी आहेस, त्यामुळे तू तुमच्या दोघांसाठी खिचडी तर नक्कीच बनवू शकतेस. त्यामुळेच तुमचे तुम्ही बघा जेवणाचे काय ते. एवढे बोलून तो त्याच्या बायको मुलासह निघून गेला. त्यावर विश्वासराव म्हणाले, पाहतेस ना शांता, त्याला तू एवढी आजारी असूनही आजारी वाटत नाहीस. अगं, जो मुलगा तुला सोबत घेतल्याशिवाय जेवणही करत नव्हता, आज तोच मुलगा आई आजारी असताना तुला हाताने जेवण बनवून खा म्हणून सांगून गेला आहे. त्यावर शांताताई म्हणाल्या, काय करायचे, हे आपल्या नशिबाचे भोग आहेत. अहो, मला आजही आठवते की जेव्हा तो आजारी पडायचा आणि आपल्याकडे पैसे नसायचे तेव्हा तुम्ही शेजाऱ्याकडून पैसे उसने घेऊन त्याची औषधं आणण्यासाठी दूर पायी चालत जाऊन औषधे घेऊन येत होतात.
आणि आज हाच मुलगा आपण आजारी असताना मजा मस्ती करण्यासाठी बाहेर निघून गेला. बोलता बोलता शांताताईंनी आपल्या पतीकडे पाहिलं तर विश्वासराव नाराज आणि उदास होऊन बसले होते. आपल्या पतीची नाराजी दूर करण्यासाठी शांताबाई स्वयंपाक खोलीत गेल्या आणि त्यांच्यासाठी त्यांच्या आवडीचे जेवण काही वेळातच बनवून घेऊन आल्या आणि म्हणाल्या, अहो ऐकताय का जरा? खाऊन सांगा बरं ही भाजी कशी झाली आहे ते. आणि तुम्ही असे गप्प गप्प बसत जाऊ नका आणि काळजी तर अजिबात करू नका. मी उद्याच बँकेत जाऊन माझ्या खात्यातील काही पैसे काढून तुमची औषधे घेऊन येते आणि माझ्या तापाचे काय मी काढा करून पिल्यावर कमी होईल तो. चला बरं आता जेवण करून घ्या. तेव्हा विश्वासराव म्हणाले, नाही शांता, तू घराबाहेर कुठेही जाणार नाहीस. मला वाटते की माझ्या जुन्या पेटीत काही पैसे असतील, त्यातून मी माझी औषधे घेऊन येतो. एवढे बोलून दोघांनी एकत्र जेवण केले आणि आराम करण्यासाठी खोलीत गेले. दुसऱ्या दिवशी सकाळी मुलगा आणि सून झोपेत असताना विश्वासराव आपले औषध आणण्यासाठी बाहेर निघून गेले आणि 9 वाजले तरी मुलगा आणि सून झोपेतून उठले नव्हते. शांताताई सकाळची कामे आवरून पेपर वाचत बसलेल्या तेव्हा अचानक त्यांना त्यांच्या मुलीची आणि नातीची आठवण आली आणि त्या नातीच्या आठवणीत रमल्या. त्या विचार करत होत्या की काही लोक म्हणतात लग्नानंतर मुलगी परकी होते, पण मला माझ्या मुलाच्या लग्नाला आता 5 वर्ष झाली आणि तो असा परका झाला की त्याला स्वतःचे आईवडील खूप परके वाटू लागलेत. शांताताईंना तो दिवस आठवला जेव्हा त्यांचा मुलगा एका चांगल्या मल्टीनॅशनल कंपनीत चांगल्या पदावर नोकरीला लागला होता. तेव्हा राहुलचे आईवडील स्वतःला खूप नशीबवान समजत होते की मुलाने आईवडिलांच्या कष्टाचे सार्थक केले. मुलाला नोकरी तर लागलीच आहे, तेव्हा आता लवकरच त्याला बोहल्यावर चढवावे असे आईवडिलांना वाटत होते. ते खूप खुश झाले होते. जेव्हा शांताताईने राहुलला लग्नाबद्दल विचारले तेव्हा राहुल आईला म्हणाला, मला ज्योती नावाची एक मुलगी आवडते आणि तिच्याशी तो लवकर लग्न करणार आहे. तेव्हा आईवडिलांनी त्याला काही विरोध केला नाही आणि मुलाच्या आनंदासाठी दोघांनी लग्नाला परवानगी दिली. त्यानंतर राहुलचे लग्न खूप थाटामाटात पार पडले. सुरुवातीला ज्योती त्यांच्याशी व्यवस्थित बोलायची, वागायची. जेव्हा ते दोघे हनीमूनसाठी बाहेर फिरायला गेले तेव्हा परत येताना सर्वांसाठी खूप साऱ्या भेटवस्तू घेऊन आले, पण तेव्हा त्यात आईवडिलांसाठी एकही भेटवस्तू नव्हती.
त्या सर्व भेटवस्तू ज्योतीच्या माहेरच्या माणसांसाठीच होत्या. पण तरीही तेव्हा शांताताई ज्योती किंवा राहुलला काहीही बोलल्या नाहीत. शांताताई दोघांशी आनंदाने राहत होत्या. सुनेला सासरी येऊन 15 दिवसही झाले नव्हते की राहुलसोबत ज्योती देखील ऑफिसला जाऊ लागली. आता शांताताई रोज सकाळी उठून सुनेचा आणि मुलाचा टिफिन आणि नाश्ता बनवायच्या. तसेच घरातील सर्व कामे त्या एकटीनेच करायच्या. पाहता पाहता त्यांच्या लग्नाला एक वर्ष झाले आणि सुनबाईनेही गोड बातमी दिली. पण ज्योतीने कधीच आपल्या सासू सासऱ्यांना जराही वेळ दिलाच नाही. एवढेच नाही तर जेव्हा केव्हा तिची नणंद स्वाती माहेरी यायची तेव्हा ती तिच्यासोबत देखील नीट बोलत नव्हती. असेच दिवस सरत होते. आता सर्वांना ज्योतीचा स्वभाव ठाऊक झाला. काही दिवसांनी विश्वासराव रिटायर्ड झाले. आता विश्वासराव आपला सर्व वेळ शांताताईंसोबत घालवायचे. ते दोघेही सकाळी आणि संध्याकाळी बाहेर फिरायला जायचे. पण म्हणतात ना, माणसाला देवाच्या मनातले ओळखता येत नाही. काही दिवसानंतर अचानक त्यांची तब्येत बिघडली आणि ते हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झाले. मुलाने सांगितले की वडिलांच्या रिटायरमेंटचे सर्व पैसे हॉस्पिटलमध्ये त्यांच्या उपचारावर खर्च झाले. पण इथे प्रश्न पैशाचा नव्हताच, तर मुलगा आणि सुनेसाठी आईवडिलांबद्दल असणारा सन्मान सुद्धा संपला होता. ह्या जुन्या गोष्टी आठवत शांताताई त्यांची कामे करत होत्या. तिकडे विश्वासराव औषधं घेऊन घरी परतत होते तेव्हा वाटेत त्यांना एक मिठाईचे दुकान दिसले. त्यांनी पाहिले की हलवाई गरमागरम जिलेबी बनवत आहे. शांताताईंना जिलेबी खूप आवडायची. तिच्यासाठी जिलेबी घ्यावी हा विचार करून त्यांनी पॅन्टच्या खिशात हात घातला तर औषधे घेऊन काहीच पैसे शिल्लक होते. मग काय, त्यांनी पाव किलो जिलेबी विकत घेतली आणि ते घराकडे निघाले. संध्याकाळी विश्वासराव आणि शांताताई दोघेही जिलेबी खात बसले तेव्हा विश्वासरावांनी जिलेबीचा एक तुकडा शांताताईंच्या तोंडात घातला. तेव्हा अचानक मुलगा आणि सून आली. त्या दोघांना जिलेबी खाताना पाहून राहुल वडिलांवर जोरात ओरडला. तो म्हणाला, एकीकडे तुम्ही म्हणता की आजारी आहोत, औषधे आणायची आहेत आणि दुसरीकडे जिलेबी खात आहात. तुम्हाला ठाऊक नाही का हे तुमच्या तब्येतीसाठी ठीक नाही. हद्द झाली तुमच्या या हावरटपणाची. म्हातारपणात तुम्हा दोघांचे डोके काम करणे बंद केले आहे का? त्यावर विश्वासराव म्हणाले, नाही बाळा, मी औषधं आणण्यासाठी गेलो होतो. वाटेत येताना मिठाईचे दुकान दिसले, त्यामुळे येताना तुझ्या आईला आवडते म्हणून जिलेबी घेऊन आलो. ज्योती लगेच म्हणाली, कालपर्यंत तर औषधं आणण्यासाठी तुमच्याकडे पैसे नव्हते, मग आता पैसे कुठून आले? विश्वासराव म्हणाले, अगं सुनबाई, माझ्या जुन्या पेटीत काही पैसे होते, त्याच पैशातून मी औषधं आणि जिलेबी घेऊन आलो आहे. अजून काय लपवून ठेवले आहे जुन्या पेटीत कोणास ठाऊक. विश्वासराव पुढे होऊन म्हणाले, पण सुनबाई, तू मला हे सर्व का विचारत आहेस आणि मी का तुला स्पष्टीकरण द्यायचे? तेव्हा राहुल म्हणाला, बाबा, तुम्ही माझ्या बायकोशी असे कसे बोलू शकता? आणि हा फालतूचा खर्च करण्यासाठी काय गरज होती? दिवस रात्र आम्ही दोघे ऑफिसमध्ये मरमर मरतो आणि तुम्ही दोघे घरात बसून जिलेबी खात जा. वा छान बाबा, तुम्हाला ठाऊक आहे का तुम्हा दोघांच्या औषधांवर आमचे किती पैसे खर्च होतात? राहुल पुढे अशा अनेक कडवट गोष्टी बोलत होता की जिलेबीचा गोडवा देखील त्यांचा कडूपणा कमी करू शकत नाही. ज्योती म्हणाली, बाबा, दिवसभर घरात बसून तुम्ही पेपर वाचता किंवा TV बघत बसता, त्यापेक्षा कुठेतरी छोटी नोकरी का करत नाही? अहो, हातपाय हलवत जा, म्हणजे तब्येत खराब होणार नाही. एकदा बसून खायची सवय झाली की माणूस ऐतखाऊ आणि बेकार बनतो. शांताताई म्हणाल्या, सुनबाई, हे तू काय बोलत आहेस? तुझ्या सासऱ्याला रिटायर्ड होऊन एक वर्ष देखील झाले नाही आणि तेवढ्यातच आम्ही बेकार झालो. ज्योती म्हणाली, बेकार नाही तर काय आहे? जर कोणी एकटा बसून आयता खातोय आणि दुसरा कमावत असेल तर कमावत्या माणसाला आयते बसून खाणारा बेकार आणि भारच वाटणार ना? जर तुमचा नवरा बाहेर जाऊन औषधे आणि जिलेबी आणू शकतो तर मग बाहेर जाऊन पडेल ती कामे करूच शकतो. विश्वासराव खूप आशेने आपल्या मुलाकडे पाहत होते. त्यांना असे वाटले होते की माझ्या मुलाने माझी बाजू घेऊन बायकोला बोलावे, पण मुलगा तर शांत उभा. राहुल त्याच्या पत्नीचे बोलणे ऐकत होता, जसे काही तो तिच्या बोलण्याशी जणू सहमतच आहे. शांताताई मनातल्या मनात म्हणत होत्या, माझा नवरा एवढी वर्ष स्वाभिमानाने जगला, आजपर्यंत कोणीही नजर वर करून त्यांना उलट बोललेले नाही आणि आज त्यांचाच मुलगा आणि सून असे अपमानास्पद बोलत आहे. दुःखी होऊन शांताताई जेव्हा त्यांच्या खोलीत जात होत्या तेव्हा दारावरची बेल वाजली. शांताताईंनी दरवाजा उघडला <clears throat> तेव्हा दरवाजात त्यांची मुलगी आणि जावई उभे होते. ते दोघेही दरवाजात अवाक होऊन उभे होते, जसे काही त्या दोघांनी बाहेर उभे राहून घरातील सर्व बोलणे ऐकले असावे. मुलीला पाहून शांताताई तिच्या गळ्यात पडून जोरजोरात रडत होत्या. ज्योती नंदेसोबत न बोलताच तिथून निघून गेली. मुलीने आईचे सांत्वन केले आणि आईला खोलीत घेऊन गेली. एवढे सर्व होऊनही शांताताईंनी सर्वांसाठी जेवण बनवले, पण ज्योती काही तिच्या खोलीतून बाहेर आली नाही. सर्वांचे जेवण झाल्यानंतर ज्योती एकटीच गुपचूप जेवली आणि स्वतःच्या खोलीमध्ये जाऊन एक झोपली. इकडे आई बाबा मुलगी जावयाशी गप्पा मारत बसले. तेव्हा शांताताई रडत म्हणाल्या, बाळा, मला कुठेही घेऊन जा, पण आता मी या घरात एक मिनिट देखील थांबणार नाही. यावर त्यांचा जावई म्हणाला, आई, तुम्ही असे का बोलत आहात आणि तुम्ही का हे घर सोडून जात आहात? तुम्ही विसरला का हे घर तुमचे आहे? जर ह्या घरातून कोणी जाणार असेल तर ते तुमचा मुलगा आणि तुमची सून. तुम्ही हक्काने तुमच्या घरात राहा. घरातील वातावरण पाहून मुलगी आणि जावई दुसऱ्याच दिवशी त्यांच्या घरी परतले. शांताताई नेहमीप्रमाणे त्यांच्या घरातील सर्व कामे करायच्या आणि मुलगा आणि सून आयते बनवलेले जेवण करून टिफिन घेऊन ऑफिसला जायचे. अचानक विश्वासरावांच्या डोक्यात काहीतरी विचार सुरू होते. ते रोज सकाळी लवकर बाहेर जायचे आणि संध्याकाळी उशिराने घरी यायचे. तेव्हा शांताताई त्यांना याबद्दल विचारायच्या. तेव्हा फक्त ते म्हणायचे, वेळ आल्यानंतर सर्व काही समजेल. एके दिवशी विश्वासराव शांताताईंना म्हणाले, आज आपल्या घरी माझे काही मित्र येणार आहेत, तेव्हा तू त्यांच्यासाठी काहीतरी खायला बनव. त्यांनी बाहेरून देखील जिलेबी आणि समोसे मागवले आणि एक छोटीशी पार्टी ठेवली. जेव्हा मुलगा आणि सूनबाई घरी आले तेव्हा हे सर्व पाहून चकित झाले. राहुल म्हणाला, हे सगळं काय सुरू आहे आणि या वयात मित्र गोळा करून पार्टी करणे शोभते का तुम्हाला? आणि असे काय झाले ज्याचा आनंद तुम्ही तुमच्या मित्रांना घरी बोलावून साजरा करत आहात? त्यावर विश्वासराव म्हणाले, बाळा, तुला नेहमीच खूप घाई असते. अरे काही जाणून घ्यायचे असल्यास थोडा धीर धरावा. अरे हो राहुल, मी आज सर्वांसाठी जिलेबी घेऊन आलो आहे, तू पण खा बरं जिलेबी. राहुल म्हणाला, तुमची ही फालतू जिलेबी तुमच्याकडेच ठेवा. हे माझे घर आहे, हॉटेल नाही. या म्हाताऱ्या लोकांसोबत पार्टी करत आहात, पण त्यामुळे हे घर किती घाण झाले आहे ते तरी बघा. आता सांगणार आहात का काय झाले आहे म्हणून तुम्ही इथे या लोकांना बोलावले आहे? तेव्हा विश्वासरावांचा एक मित्र म्हणाला, अरे मित्रा, सांगून टाक तुझ्या मुलाला की पार्टी तू कोणत्या आनंदासाठी ठेवली आहे, नाहीतर ह्यावेळी मला हार्ट अटॅक यायचा. एवढे बोलताच सर्वजण हसायला लागले आणि त्या सर्वांना हसताना पाहून ज्योती भयंकर रागात गेली. तेवढ्यात विश्वासराव कॉलर ताठ करत म्हणाले, अरे मित्रा, तुला विश्वास बसणार नाही, ह्या बेकार आणि मुलाला ओझे वाटत असणाऱ्या माणसाला ह्या वयात देखील नोकरी मिळू शकते. आता मी बेकार नाही आणि ना मी यापुढे कोणावरती भार होऊन जगणार आहे. इथे बसलेल्या प्रत्येकाने कान उघडे ठेवून नीट ऐका. आपल्या मुलाकडे आणि सुनेकडे पाहत विश्वासराव मोठ्या आवाजात म्हणाले, एवढ्यावरच माझे बोलणे संपले नाही. खबरदार, यापुढे मला कोणी किंवा माझ्या पत्नीला बेकार बोलण्याची चूक केली तर. मी आजही माझा आणि माझ्या पत्नीचा खर्च उचलू शकतो. विश्वासराव आपल्या मित्राकडे राजारामजवळ गेले आणि म्हणाले, मित्रा, तुझे कोटी कोटी आभार. तुझ्या मुलाने त्याच्या ऑफिसमध्ये मला अकाउंटंटची नोकरी दिली. तुला ठाऊक आहे, माझा पगारही चांगला आहे. आता मला कोणत्याच गोष्टीची कमतरता भासणार नाही. आता आम्ही दर महिन्याला पार्टी करू शकतो आणि ह्याच आनंदात मी तुम्हा सर्वांचे तोंड गोड केले. सर्वांनी विश्वासराव आणि शांताताईंचे अभिनंदन केले आणि काही वेळाने ते सर्वजण निघून गेले. घरची अवस्था पाहून ज्योती बडबड करायला लागली. तेव्हा शांताताई म्हणाल्या, अगं सुनबाई, हे घर माझेच आहे आणि आमच्यामुळे आमचे घर घाण झाले तर मग तू रागाने लाल पिवळी का होत आहेस? आणि तू कुठे आजपर्यंत घराला झाडू मारला आहेस? अगं तू स्वयंपाकघरात कधी पाऊल तरी ठेवला आहेस का? तसेही हे घर तुम्हा लोकांसाठी घर कुठे आहे? तुम्हा दोघांनी तर माझ्या घराला हॉटेल समजले आहे.
दोघेही ऑफिसवरून येता, आयते बनवलेले जेवण गिळता आणि दरवाजा लावून तुमच्या खोलीत जाऊन बसता. आईचे बोलणे ऐकून राहुल म्हणाला, आई, हे काय बोलत आहेस तू? आम्ही आयते गिळतो? अगं आई, माझ्याच पैशांवर हे घर चालते. त्यावर विश्वासराव म्हणाले, हो का? अरे मी दर महिन्याला तुला माझा पगार सोपवत होतो ते विसरलास का? हे बघ राहुल, तू खूप स्वार्थी निघालास आणि बहुधा तू विसरत आहेस की आज तू जो काही एवढा मोठा ऑफिसर झाला आहेस ते फक्त तुझ्या आईच्या कष्टामुळेच आणि माझ्या योगदानामुळे. अरे तुला हे का आठवत नाही, मी रिटायर्ड होण्यापूर्वी घरातील सर्व खर्च मीच करत होतो आणि आज एक वर्ष झाले नाही तर आमच्या <clears throat> औषधांचा खर्च एवढा वाढला की तुला आमचे ओझे वाटू लागले. वडिलांचे बोलणे ऐकून राहुलने मान खाली घातली, पण ज्योतीच्या चेहऱ्यावर तीळ मात्र फरक दिसत नव्हता. विश्वासराव मोठ्या आवाजात म्हणाले, राहुल, तू आमचा मुलगा आहेस, पण आम्ही तुला भार वगैरे समजत नाही. त्यामुळे आम्ही तुला 15 दिवसाचा अवधी देत आहोत. या दरम्यान तू स्वतःसाठी नवीन घर घेऊ शकतोस. मला माझ्या घरात माझ्या मर्जीने आणि मला हवे तसे जगायचे आहे आणि मला त्या लोकांसोबत राहायचे नाही जे मला बेकार, <clears throat> बिनकामाचा समजतात. कारण ह्या वर्षात मी अनेकदा तुमच्या दोघांचे अपमानकारक बोलणे ऐकत आलेलो आहे आणि ते सहनही करत जगलो आहे. पण आता मला माझा आणि माझ्या बायकोचा अपमान सहन होणार नाही. मला स्वाभिमानाने माझ्या घरात राहायचे आहे. वडिलांचे बोलणे ऐकून राहुलला धक्का बसला आणि ज्योती थक्क झाली. राहुल मनातल्या मनात हिशोब करू लागला की मी पुण्यासारख्या शहरात भाड्याने राहायचे म्हणजे अर्धा पगार तर भाडे देण्यातच संपेल. वरून घरखर्च, खाणेपिणे म्हणजे हातात काहीच पैसे शिल्लक राहणार नाही. राहुलने ज्योतीला इशारा करून बाबांची माफी मागण्यास सांगितले. दोघांनी पटकन बाबांचे पाय धरले आणि माफी मागायला लागले. बाबा, बाबा, आम्हाला माफ करा. आमच्याकडून खूप मोठी चूक झाली. त्यावर शांताताई म्हणाल्या, बाळा राहुल, आमचा तुझ्यावर राग नाही, पण तुझे बाबा जे काही बोलले आहेत ते योग्य आहे. आता आम्हाला या घरात स्वाभिमानाने जगायचे आहे. तेव्हा तू दुसरीकडे कुठेही तुझ्या राहण्याची सोय कर. तू माझा मुलगा आहेस, मी तुझा कधीच तिरस्कार करणार नाही. पण मुलावरच्या प्रेमापेक्षा मला माझ्या नवऱ्याचा स्वाभिमान महत्त्वाचा वाटतो आणि ही एक गोष्ट मी नाकारू शकत नाही. विश्वासराव म्हणाले, बाळा, तू आम्हाला स्वार्थी किंवा निर्दयी समज, पण आता आम्ही हा निर्णय घेतला आहे की जोपर्यंत आम्ही दोघं जिवंत आहोत तोपर्यंत ह्या घरावर फक्त आमच्या दोघांचा अधिकार आहे. आमच्या मृत्यूनंतर ह्या घराचे दोन हिस्से होतील, ज्यात एक हिस्सा तुझ्या बहिणीचा असेल. आशा करतो आमचा हा निर्णय तुम्हाला मान्य असेल.
एवढं बोलून विश्वासराव पत्नीला घेऊन त्यांच्या खोलीत गेले. त्या दिवशी ज्योतीला तिच्या चुकीची जाणीव झाली आणि तिला समजले की तिने काय कमवले आणि काय गमावले आहे. तिला आज हे चांगले समजले की एका स्वाभिमानी माणसाच्या स्वाभिमानाला ठेच पोचावणे किती घातक असते. शेवटी सुनेने नातवाला ढाल बनवून सासू सासऱ्यांचे मन वळवण्याचा प्रयत्न केला, पण त्या दोघांच्या अंतःकरणाला अशी ठेच लागली होती की त्यांनी नातवाकडे पाहूनही मुलाला आणि सुनेला माफ केलेच नाही आणि बरोबर 15 दिवसांनी त्यांना घर सोडावेच लागले. तर मित्रांनो, आईवडील तुमच्या प्रेमाखातर तुमचं सर्व काही सहन करूनही घेतात, परंतु <clears throat> फक्त प्रत्येक वेळेस त्यांचा अपमानच होत असेल तर ते कसं सहन करून घेणार? मग त्यावेळेस विश्वासरावांसारखा निर्णय घेणे भागच पडते. तर मित्रांनो, <clears throat> तुम्हाला आजची कथा कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आजची कथा आवडली असल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.